मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाची घटना घडल्याबाबत एका व्यक्तीनं आमच्या एका पोलीस कॉन्स्टेबलला काल माहिती दिली सदर माहिती त्या पोलीस अंमलदारांनी आम्हाला सांगितली जो माहिती देणारा इसम होता तो अभिषेक कटरिया म्हणून होता हा गोरेवाडा परिसर मानकापूरच्या रा हद्दीत राहणार आहे त्याला पोलीस स्टेशनला आमच्यासमोर काल एक साधारणपणे पावणे अकरा पावणे बारा ते बाराच्या दरम्यान आणण्यात आलं त्याच्यावेळी आम्ही विचारणा केली असता त्याने सांगितलं की त्याचे काही मित्र आहेत त्या मित्रांनी काल रात्री म्हणजे इन द सेन्स परवाराच्या रात्री आ, एक खून केलेला आहे एका व्यक्तीचा आणि ते घटनास्थळ आपल्याला माहिती आहे आणि त्याची माहिती मी तुम्हाला द्यायला आलेल आहे सदर माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ सदरची माहिती माननीय डी सी पी सर माननीय ए सी पी सर आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली आणि तात्काळ आम्ही स्वतः टीम घेऊन घटनास्थळी गेलो घटनास्थळी एक मृतकाचं त्या ठिकाणी डेडबॉडी पडलेली होती आणि प्राईमऑफेसी त्याला चाकूनं भोसकून मारून टाकल्याचं दिसून येत होतं त्या मृतकाची दुचाकी गाडी जी आहे ती त्या ठिकाणी होती त्याची चप्पल त्या ठिकाणी पडलेलं होतं मोबाईल तोडून फोडून टाकलेला होता अशी सगळी परिस्थिती होती आम्ही गेल्यानंतर प्रायमॉपेसी त्या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमून घटनास्थळ संरक्षित करून घेतलं आणि पुढचा तपास चालू केला तपासामध्ये काही वेळातच मान्य एस सी पी आणि मान्य डी सी पी सर यांनी घटनास्थळी भेट दिली घटनास्थळी भेट दिल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे जे सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या मार्गदर्शनावेळी पुढचा तपास चालू झाला आता हा जो मृतदेह होता हा नेमका कोणाचा होता माहीत नव्हता परंतु त्याच दरम्यान पोलीस स्टेशनला एक गजेंद्र ध्रुववंशी नावाचे इसम त्यांचा मुलगा हरवल्याबाबत तक्रार देण्यासाठी आलेले होते आम्ही पोलीस स्टेशनकडून ती माहिती घेतली आणि त्याचा फोटो मागून घेतला तर असं लक्षात आलं की ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे तो व्यक्ती हा अमन गजेंद्र ध्रुववंशी म्हणजे त्या तक्रारदारांचा मुलगा आहे आणि त्या पद्धतीनं बॉडीची ओळख आम्हाला पटली आणि जो आम्हाला माहिती देणारा इसम होता अभिषेक कटारिया यांना आम्हाला त्या आरोपींची नावं सांगितली आरोपींची नावं सांगितल्यानंतर ता तात्काळ तांत्रिक तपास ता करून सुमारे एक ते दीड तासामध्ये आमच्या डी बी पथकानं पहिले जे दोन आरोपी आहेत एक लकी मेंढवार आणि त्याचा एक अल्प अल्पवयीन मित्र आहे विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्या दोघांची नावं सांगितली आमच्या टीमने त्यांना तात्काळ ताब्यात घेतले जो विधी संकर्षेग्रस्त बालक आहे तो त्यावेळी अल्पवय नाही आम्हाला माहीत नव्हतं नंतर माहीत झालं ते तर त्या दोघांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की आम्हाला इन्फॉर्मेशन देणारा इसम अभिषेक कटारिया हा देखील गुन्ह्यात सहभागी आहे आणि त्याचा एक अजून मित्र आहे सुलभ ठाकूर हा देखील गुन्ह्यामध्ये सहभागी आहे हे तीन आरोपी आणि एक विधी संकर्षेग्रस्त बालक हे गुन्ह्याच्या तपासामध्ये ताब्यात घेण्यात आले त्यानंतर घटनास्थळाचा कायदेशीर पद्धतीनं फॉरेन्सिक व्हॅन बोलवून आणि बाकी सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण करून पंचनामा करण्यात आला आणि त्या आरोपींना अटक करण्यात आले आहे प्रथमदर्शनी झालेल्या तपासामध्ये एक मुलगी आहे जी लक्की मेंढवार जो आरोपी आहे त्याची गर्लफ्रेंड आहे आणि त्याचप्रमाणे मयत जो आहे अमन ध्रुववंशी ह्याची ती लहान म्हणजे शाळेच्या वयापासूनची मैत्रीण आहे तर लकीला अमन हा त्याच्या या सगळ्या गोष्टीमध्ये अडथळा वाटत असावा आणि म्हणून त्यामुळेच त्याने हा अमनचा प्रथमदर्शनी खून केल्याचं प्रायमाफेसी दिसून येत आहे याबाबत अधिक तपास आम्ही करत आहोत ही संपूर्ण कारवाई जी आहे आरोपी ताब्यात घेणं किंवा जो तपासाचा सर्व भाग आहे हे माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर माननीय जॉईंट सी पी, सर, पी श्री रेड्डी सर मान्य ॲडिशनल सी पी क्राईम श्री परदेशी सर माननीय नॉर्थ रिजन साऊथ रिजन चार्ज असलेले राठोड सर त्याचप्रमाणे डी सी पी सर आणि सी पी सुनीता मेश्राम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण तपास आणि सर्व कारवाई सुरू आहे तपास आम्ही स्वतः करत आहोत आणि सद्यस्थिती जे तीन आरोपी आमच्या अटकेत आहेत त्यांना आज रोजी मान्य न्यायालयात आम्ही हजर करणार आहोत पुढील तपास करणार आहोत जो अल्पवयीन विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्याविरुद्ध लकडगंज पोलीस स्टेशनला एक अटेम्प्ट टू मर्डरची केस रजिस्टर आहे त्याची देखील आम्ही माहिती घेत आहोत हा त्याचा दुसरा गुन्हा असावा बाकी आरोपींविरुद्ध काही रे रेकॉर्ड नाही आहे अभिषेक कटारिया जो आम्हाला इन्फॉर्मेशन देणारा होता आणि तो त्याच्यामध्ये नंतर आरोपी निष्पन्न झालेला आहे तर त्याच्यावर जुगाराचा एक गुन्हा दाखल आहे याच्या व्यतिरिक्त आरोपींचा काही रेकॉर्ड नाही हा म्हणजे तेच आहे की जो आरोपी लकी मेंढवार आहे त्याला कदाचित मय मयत जो आहे अमन हा त्याच्या प्रेम प्रकरणामध्ये अडथळा वाटत असावा असं आमचं प्रथमदर्शनी निष्कर्ष आहे आणि त्यामध्ये अधिक तपासाअंतच जे काही खरं आहे नेमकं कशामुळे झालं कसं झालं काय झालं हे पूर्ण तपास केल्यानंतरच